नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि शक्यतो जास्तीत जास्त आता मनी प्लांट लावण्याचा माझा विचार आहे आणि ते कसं मी लावणार आहे, कसे वाढवणार आहे मनी प्लांट्स, तर त्याबद्दलसुद्धा आपण मध्ये मध्ये जाणून घेऊयाच. तर गोकर्णाच्या या वेलीलासुद्धा आता सफेद आणि निळ्या रंगाची फुलं गोकर्णाची यायला सुरुवात झालेली आहे आणि खूपच ही वेल अगदी छान अशी थोड्याच दिवसांमध्ये बहरून जाईल. तर आता तुळशीजवळ छान असा दिवाबत्ती वगैरे केलेली आहे मी आणि आता इथे मी तुम्हाला साहित्य दाखवत आहे. तर फुलं घेतलेली आहेत आणि खायची पानंसुद्धा घेतलेली आहेत 5. इथे देवीचा शृंगार करायला मंगळसूत्र घेतलं आहे, नथ घेतली आहे. हे जे पाणी बॉटलमध्ये दिसतंय हे पारायण जेव्हा मी केलेलं तेव्हा मांडणीमध्ये कलशामध्ये जे पाणी होतं ते उद्यापनानंतर मी असं भरून ठेवलेलं आहे, म्हणजे गोमूत्रासारखा आपण याचा वापर करू शकतो. हळद कुंकू भिजवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये, तांदूळ घेतलेले आहे डिशमध्ये, नारळ घेतलेला आहे म्हणजेच आपलं श्रीफळ आणि नैवेद्यासाठी आंबे घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी मी स्वामींना अभिषेक केला, स्वामींची पूजा करून घेतली. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कलश लागणार आहे. तर तुम्ही विचार कराल की आज नक्की काय आहे, संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण मंगल कलशाची स्थापना कशी करायची आणि ते पूजाविधी नक्की कसे असतात, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर साधारण वर्षभरापूर्वी मी आपल्या मंगल कळशाची स्थापना केली होती आणि आज मी आपलं जे श्रीफळ असतं ते बदलणार आहे. तर त्यावेळेस विचार केला की तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवावं की मी आपल्या मंगल कळशाची स्थापना कशी करते आणि पूजाविधी नक्की कसे करते. तर पहा, आपल्या पूजेला सुरुवात झालेली आहे. तर तत्पूर्वी मी सगळ्यात आधी आपल्या स्वामींची पूजा अर्चना केली, दिवाबत्ती केली देव्हाऱ्यामध्ये आणि आता या कळशामध्ये पाणी घेतलं आहे आणि आपल्या कळशाला बरोबर समोर मध्यभागी स्वस्तिक काढत आहे. त्या स्वस्तिकमध्ये आपण चारी बाजूंनी आतमध्ये डॉट असे काढायचे, म्हणजे जे आपले टिंब असतात वर्तुळाकार ते. आणि त्यानंतर पाठीमागे सगळ्या बाजूंनी 5 वेळा आपले हळद कुंकू असतात त्याची बोटं काढायची, जशी आपण महालक्ष्मी देवी आईच्या मार्गशीर्ष महिन्यातील पूजेला करतो अगदी तसंच. मंगल कळशाची स्थापना आपल्या देव्हाऱ्यामध्ये का करायची असते? बऱ्याच वेळा मी सुद्धा अगदी जे माझं आधीचं आयुष्य होतं त्यावेळी मी पाहायचे की काही जणांच्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कळश स्थापन केलेला असतो. आणि मला कळायचं नाही त्यावेळेला की नक्की का, पण आता मला खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टींमागचं जे आध्यात्मिक तत्त्व आहे, जे आध्यात्मिक सत्य आहे ते समजलेलं आहे. तर हळद आणि कुंकू, अक्षदा हे थोडं थोडं आपण पाण्यामध्ये घालायचं कळशातील. सुपारी आणि जे नाणं असतं पैसा, तो 1 रुपया मी ठेवलेला आहे पाण्यामध्ये. त्यानंतर तुळशीचं पान ठेवलेलं आहे आणि एक फूल ठेवलेलं आहे. आपलं जे श्रीफळ असतं ते देवी आईचं प्रतीक मानलं जातं, आपल्या कुलदेवीचं. तर याला मी आता मळवट भरत आहे. तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता की मी मळवट कसं भरत आहे. तर अशा पद्धतीने हळदीचं छान असं भिजवलेलं जे पाण्यामध्ये लेपण आहे त्याने मी आता देवी आईचं मळवट भरत आहे. आपल्या घरामध्ये आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद आणि सहवास राहावा, घरामधील नकारात्मकता दूर जावी आणि घरामध्ये आपल्या सकारात्मकता नांदावी, यासाठी आपल्या देवघरामध्ये या मंगल कळशाची स्थापना करायची असते. तर यामुळे आपल्या कुळदेवीचा सहवास, आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि संपूर्ण घरामध्ये छान अशी समृद्धी, भरभराट आणि आरोग्यसंपन्न जीवन असं समृद्ध होत जातं. तर आता खायची पानं जी आहेत त्यांनासुद्धा मी हळद कुंकू लावून घेत आहे. मी हे सगळं माझ्या पद्धतीने करत आहे, म्हणजे प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पण आतापर्यंत जे काही शिकलेले आहे तर त्यातून तुम्हालाही काहीतरी दाखवावं म्हणून माझा प्रयत्न असतो. तर खूपच छान असं वाटतं हे सगळं करताना, ह्या सगळ्या पूजाविधी करत असताना मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मंगल कळशाची स्थापना आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकतो, कारण ते आपल्या कुळदेवीचे वार असतात, आपल्या देवी आईचे. आणि पौर्णिमेला सुद्धा करू शकतो किंवा नसेल जमत तर कोणत्याही शुभदिनी आपण ही स्थापना करू शकतो. आता पानं लावून झालेली आहेत. पानं तुमच्याकडे नसतील ही खायची पानं तर आंब्याची पानंसुद्धा आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता मी आपलं देवी आईचं जे श्रीफळ आहे ते आता मी ठेवलेलं आहे कलशामध्ये. पाहू शकता आता किती सुरेख आणि सुंदर असं रूप दिसत आहे देवी आईचं.
आणि अगदी आपण पूजाविधी सुरू केल्यापासून देवी आईचं जे अस्तित्व असतं ना ते आपल्याला जाणवायला देखील सुरुवात होते. आणि देवी आईला जसा साज शृंगार लागतो, तिला आवडतो, तसाच शृंगार आपण देखील अशा पूजाविधी वगैरे करताना करायचा असतो. म्हणजे जेणेकरून आपली देवी आईसुद्धा आपल्याला पाहून खूप छान असं वाटेल तिला आणि तिचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळेलच. ही पूजाविधी सुरू असताना आपण आपल्या कुलदेवीचं किंवा आपल्या महालक्ष्मी आईचं नामस्मरण करायचं. तर आता डिशमध्ये जे मी तांदूळ घेतले होते त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावर आता मी हे कलश, जे मंगल कलश आहे ते आता स्थापन करत आहे. या श्रीफळाला तडा गेल्यास आपण वाहत्या पाण्यामध्ये नदीच्या त्याचं विसर्जन करू शकतो. कलशातील पाणी आपण नेहमीच बदलू शकतो किंवा आपल्याला 2-3 दिवसांनी जमलं किंवा मंगळवार शुक्रवार या दिवसांमध्ये जमलं तर बदलू शकतो. आणि आपल्याला जेव्हा मासिक धर्म असतो त्यावेळेस आपण आपल्या घरच्यांना ते पाणी बदलायला सांगितलं तरीसुद्धा चालेल. देवी आईचा संपूर्ण असा साज शृंगार मी केलेला आहे आणि मंगळसूत्र छान असं घातलेलं आहे, नथ घातलेली आहे छान अशी. तर पहा किती सुंदर असं रूप दिसत आहे देवी आईचं, अगदी बघतच बसावं असं वाटत आहे. आता संपूर्ण देवाऱ्यामध्ये फुलं वगैरे अर्पण करून घेते आहे सगळ्या देवी देवतांना. आज बाकीचे ज्या मूर्त्या होत्या आपल्या कृष्णाची, बाळकृष्णाची मूर्ती, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी, अन्नपूर्णा देवी आईची मूर्ती, तर सगळ्या पितळेच्या मूर्त्यांना मी छान असं पितांबरीने स्वच्छ करून त्यांना आंघोळ वगैरे घातलेली आहे. हां, कासवसुद्धा राहून गेला बोलायचं, कारण कासवसुद्धा आहेच की आपल्या देवाऱ्यामध्ये, तर त्यालाही छान अशी आंघोळ घालून घेतली. तर कासव असणंसुद्धा महत्त्वाचं असतं आपल्या देवाऱ्यामध्ये आणि त्याचं जे मुख असतं ते आपल्या देवी देवतांकडे असायला हवं, जे आपल्या देवाऱ्यामध्ये असतात. तरी ते राधाकृष्णालासुद्धा फूल अर्पण करून घेतलेलं आहे, तुळशीचं पान अर्पण केलेलं आहे. आता सगळं काही करून झालेलं आहे. आता वेळ आलेली आहे आरतीची. तर आपण मंगळ कळशाची स्थापना केलेली आहे, मग आपण देवीच्या सगळ्या आरत्या म्हणायच्या आणि आपल्या बाकीच्या ज्या आरत्या आहेत आपल्या स्वामींच्या आहेत, बाकीच्या देवी देवतांच्या आरत्या आहेत तर त्या देखील म्हणायच्या. आणि कापूर आरती म्हणजेच कर्पूर आरती करायची, ज्यामुळे जी काही निगेटिव्हिटी उरली सुरली असेल ना आपल्या घरामध्ये तर ती देखील निघून जाईल. आणि एवढं प्रसन्न वातावरण वाटतं ना हे सगळं करत असताना. म्हणजे बरेच असे सुगंध असतात या सगळ्या गोष्टींचे, ते दरवळत असतात आपल्या आजूबाजूला, आपल्या संपूर्ण घरामध्ये. त्यामुळे असं वाटतं की आपण एखाद्या छान अशा मंदिरामध्येच जणू काही आलेलो आहोत. आणि आपल्या या सगळ्या अशा गोष्टींमुळे, आध्यात्मिक गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये एखाद्या मंदिरासारखंच वातावरण निर्माण होतं आणि आपलं घर हे नुसतं घर राहत नाही तर मंदिर बनतं. तर हळदीचं लेपनसुद्धा मी सगळ्यात आधी पूजेच्या अगोदर केलं होतं उंबरठ्यावर, कारण मंगल कळशाची स्थापना करायची आहे तर आपल्या उंबरठ्यावर लेपन तर असायलाच हवं, जेणेकरून देवी आई आपल्या घरी लक्ष्मी माता प्रवेश करेल. तर लेपनाचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता, किंवा रीतसर असा छान असा व्हिडिओ आपण नंतर कधीतरी बनवूया. तर आता देवी आईची छान अशी पूजा केली मंगल कळशाची, हळद कुंकू अक्षरा वाहून घेतल्या छान असं, आणि स्वतःलाही हळद कुंकू लावून घेतलं. आणि आता मी नित्यनेमाने जे काही पूजाविधी करते ते झाल्यानंतर नित्यसेवा असते तर ती देखील करते. तर त्याला आता सुरुवात करत आहे. आज मंगल कळशाची स्थापना केली आहे, त्याच्यामुळे महालक्ष्मी अष्टक म्हणून घेणार आहे. मी रोजच म्हणते, पण तुम्ही जर कधी म्हणत नसाल तर अशा वेळीस नक्कीच म्हणा, आणि तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण आरती आपण नक्कीच करायची आपल्या देवी आईची. या श्रीफळाला कोंब फुटल्यास आपण आपल्या अंगणामध्ये ते एक झाड स्वरूप म्हणून लावू शकतो, जेणेकरून त्याचं एक छान असं नारळाचं झाड तयार होईल. या सगळ्या पूजाविधी करून झाल्याच्या नंतर आपण आपलं जे कलश असतं देवी आईचं ते देवाऱ्याच्या बरोबर उजव्या बाजूला, म्हणजे देवी देवतांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला ठेवून द्यायचं, तिथे स्थापन करायचं. तर अशा पद्धतीने आपल्या मंगल कळशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये छान अशी केली जाते. आणि आता नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे मी. तर पाहू शकता देवाऱ्यामध्ये पहा किती प्रसन्न आणि मंगलमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपलं जे हे मंगल कळश असतं त्याच्यामध्ये आपल्या देवी देवतांचा वास असतो, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो कळशामध्ये. आणि जे श्रीफळ असतं ते आपल्या देवी आईचं प्रतीक मानलं जातं. तर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आपल्या देवी आईचा वास असलेलं हे कळश आपल्या देवाऱ्यामध्ये असणं फार महत्त्वाचं असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.